आज झालेल्या मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी चायना आणि काय नाव आहे आपल्या नंदी बैजा यांनी प्रथम क्रमांक केलेला आहे.
बैजा.
तर आपण मालकाकडून प्रतिक्रिया घेऊयात. कसा पायरा झाला होता आपला?
आमचे गाववालेच आहेत ती, आमची घरचीच गाडी पळाली आज.
आणि ही गाडी ह्याच्या अगोदर पळाली का?
ह्याच्या आधी आरणगावला पळाली होती.
काय जिंकल्यानंतर आनंद कसा आहे?
आनंद खूप आहे. दोन तीन वर्ष झाला आमचा संघर्ष चालू आहे.
आई वासरू किती महिन्याचं आहे?
हे सोळा सतरा महिन्याचं असेल.
सोळा सतरा महिन्याचं वासरू. आणि ह्याच्या आधी कुठं मैदान केलं त्याने?
त्याचं एकच मैदान चैन्याबरोबरच झालं आणि त्या दिवशी एक गाडी त्या दिवशी राहिली नाही. ते तिसरं मैदान आहे, चैन्याबरोबरच गुलालात राहिली गाडी.
म्हणजे न हरणारे जोडे म्हणायचं.
हा, अपराजित जोडी.
शंभर टक्के चैन्याची आणि पाहिजेची गाडी पोचली की शंभर टक्के काम झालं.
हा आणि हे- हा हे आपला चांगला बैल पळाला. त्या मालकांची प्रतिक्रिया. आजचा आनंद कसा आहे?
एकदम बरं वाटतंय आज, कारण की आमचे गाववाले पारेवाडीचे असले, आरणगावचे असल्यामुळे त्यांचा आणि आमच्या पहिल्यापासूनचे संबंध आहेत. त्या विषयावर आम्ही बैलांना पाहूनच पायरे केले आणि एकदम नियोजन बा- मस्त झालं. त्यामुळे खूप आनंदी आहे आम्ही सगळेजण.
आणि आजच्या गुलालाचा विषय काय वेगळा?
आजच्या गुलालाचा विषय असा की आपल्यापेक्षा बी टॉपचे बैल म्हणा मोठे शरीराने पाहिजेपेक्षा बी आहेत, पण तरी बी पाहिजे सगळ्यांना ज- हे करून मात देऊन आपला एक नंबर केला.
आणि या
विशेष विशेष म्हणजे आमच्या आज तीन गाड्या गुलालात राहिल्यात घरच्याच.
हो, अभिनंदन तुमचं.
सगळ्याच गाड्या गुलालात आहेत.
एक नंबर, दोन नंबर आणि चार नंबर, तीन गाड्या आमच्याच राहिल्यात आज.
आणि याच्यानंतर ही गाडी पळन का?
याच्या यानंतर तेवीस तारखेला जामखेडला गाडी पळणार आहे, जामखेडच्या मैदानात.
चालतंय, भेटूया तेवीस तारखेला. तुम्हाला शुभेच्छा या गुलालाबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
अभिनंदन.
हो, तुमचं कोणतं चॅनल आहे युट्यूब?
मैदानाचे आयोजक उमेश बाबरोडे यांना आपण बाईट विचारूयात की आज आपण मैदान का आयोजित केलं, म्हणजे उद्देश काय होता आपल्या मैदानाचा?
उद्देश हा होता, शेतकऱ्यांचे गौवंश वा वाचवणं हा आमचा मूळ उद्देश आहे. बाकी दुसरा उद्देश काही नाही आहे.
हा, आणि कसा आपल्याला प्रतिसाद कसा भेटला?
शेतकऱ्यांचा प्रतिसाद एकदम ओके आहे. आता
आणि यानंतर पण आयोजित होईल का?
दरवर्षी आपली बैलगाडा शर्यत ही दरवर्षीप्रमाणे पुढेही चालू राहील.
बक्षिसाची रक्कम हीच राहील का बदलल?
नाही, याच्यानंतर जसं जशी परिस्थिती बदलेल त्या त्या पद्धतीने बक्षिसाची परिस्थिती पण बदलत जाईल.
चालतंय, तुम्हाला पुढील मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.